वरखेडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौदा फुटी अश्वारूढ पुतळ्याचे भव्य अनावरण महाराष्ट्राचे आराध्य दैवत व योग पुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौदा फुटी भव्य अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण सोहळा सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय वरखेडा तालुका दिंडोरी येथे मोठ्या उत्साहात पार पडला त्या कार्यक्रमा दरम्यान संपूर्ण परिसर जय शिवरायांच्या घोषणानी धुम गेला होता या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी दिंडोरी तालुक्यातील असंख्य शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते या भव्य अनावरण सोहळ्याचे उद्घाटन आमदार आमदार दिलीप बनकर सहकारी साखर कारखान्याचे श्रीराम माजी धनराज महाले शिवसेना नेते सुरेश डोखळे शिवसेना ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुनील पाटील मराठा विद्याप्रसारक मंडळाचे संचालक प्रवीण जाधव शिवसेना नेते गणपत पाटील दिंडोरी नगराध्यक्षा लताताई बोरसे माजी जिल्हा परिषद सदस्य विलास आप्पाकर तसेच वणी पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाल्या या कार्यक्रमाचे आयोजन वरखेडा ग्रामपंचायत तर्फे करण्यात आले होते सरपंच केशव वाघले उपसरपंच व राष्ट्रवादी काँग्रेस पार्क दिंडोरी तालुका अध्यक्ष राजेंद्र उफाडे तसेच ग्रामसेवक भास्कर पाडवी यांनी स्वागत व संपूर्ण आयोजनाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली आहे ग्रामविकासाच्या दृष्टीने सरपंच केशव वाघले व वा उपसरपंच राजेंद्र उपाळे यांच्या प्रयत्नातून गावात भूमिगत गटार सिमेंट रस्ते ग्रामपंचायत इमारत पिण्याच्या पाण्याची सुविधा व स्ट्रीट लाईट बसविणे तसेच जिल्हा परिषद शाळेत साहित्य वितरण अशा अनेक विकास कामांची पूर्तता झाली आहे त्यांच्या पुढाकारातूनच गावाच्या एकतेचे आणि प्रगतीचे प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा चौदा फूटी भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला असून या सोहळ्याने सो गावात ऐतिहासिक एकतेचा व अभिमानाचा क्षण निर्माण झालाय शिवरायांच्या प्रेरणेने गावाच्या विकासाचा दीप उजळत राहील असा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केलाय आज वारसोमर या रोजी वरखडा गावामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रथमत स्वागत करतो आज वरखेडा गावामध्ये चौदा फुटी अश्रू पुतळ्याचं अनावरण झालं या अनावरणासाठी निफाडचे आमदार देवी काकाजी बनकर कादवा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय साहेब माजी आमदार धनराजी महाले आदी मान्यवर येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली आपण पत्रकारांनी येऊन पण शोभा वाढवली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्व पुतळ्याचं अनावरण ठिकाणी वरखडा तसं बघितलं तर निफाड तालुका आणि गेंडुरी तालुका हा काही वेगळा नाही गेंडुरी तालुक्यातील प्रत्येक नागरिकांना त्या ते ठिकाणी निफाडमध्ये पिंपळगावला सातत्याने त्या ते ठिकाणी यावं लागतं आपल्या आडी अडचणी असतील आपल्या गरजा असतील एकमेकाला सांभाळून घेणारे दोन्ही तालुके त्या ठिकाणी आहेत आणि निश्चितच अतिशय भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा आश्वारूप पुतळा छोट्याशा गावामध्ये उभा केला त्या सरपंच असतील उपसरपंच असेल सर्व सदस्य असतील त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि निश्चितच छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने अठरा पकड जातींना बरोबर घेऊन या राज्यामध्ये स्वराज्य निर्माण केलं सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन हे राज्य सुजलम सुक्षलम होण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला कोणत्या जाती धर्मामध्ये दे द्वेष पसरणार नाही ही काळजी आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली त्याचपर्यंत काळामध्ये सुद्धा समाजकारण राजकारण करत असताना सर्व तरुणांना माता भगिनींना बरोबर घेऊन त्या ठिकाणी समाजकारण राजकारण त्या ठिकाणी करावं लागणार आहे या कार्यक्रमाला खरंतर या तालुक्याचे भूमिपुत्र नामदार नरे झिरवळ साहेब त्या ठिकाणी येणार होते परवाच मी कालवाच्या गळी हंगामाच्या कार्यक्रमाला आल्यानंतर मला तीन वाजता राजेने फोन करून सांगितला पण तुझे वर्गामधला का जो काही प्रस्ताव असेल तो नदीचे काही प्रस्ताव असतील त्या ठिकाणी आपण शासन दरबारी त्या ठिकाणी दाखल करा ज्या ज्या ठिकाणी जी काही मदत लागणार असेल या राज्य सरकारमधला एक तरुण सहकारी म्हणून जी मदत निश्चित केली जाईल हीच वय आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही आम्हाला बोलवलं आमचा मान सन्मान केला सत्कार केला त्याबद्दल संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जे आपलं दैवत आहे महाराष्ट्राचं दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा आश्वान पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे बऱ्याच दिवसापासूनची प्रतीक्षा या ठिकाणी आपली संपलेली आहे आणि ते आगळावेगळ्या दिव्याचा भव्य कार्यक्रम या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी आयोजित केला आणि त्या कार्यक्रमासाठी खास करून आम्हालाही बोलावलं त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आदरणीय राजेंद्र उफाडे यांनी या ठिकाणी विविध विकास कामं केली असं सांगितलं आणि पुढच्याही निधीबाबत आम्हाला काही मदत करा जिरवाळ साहेबांकडून मदत करून घ्या परंतु मी तर असं म्हणेन की जिरवाळ साहेब कशा तालुक्यात फक्त तुमचंच ऐकतात त्याच्यामुळे नक्कीच चांगल्या प्रकारचा निधी या वरखेडा आणि वरखाडा परिसरामध्ये या तालुक्यामध्ये आणण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करताय अनेक कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते आपण या ठिकाणी बघतोय मधल्या काळात पावसामुळे थोडंसं रस्त्याच्या रुंदीकरणामुळे अडचणी आहेत परंतु पुढच्या काळामध्ये तेही झाल्यानंतर चांगल्या प्रकारचे रस्ते या विभागामध्ये झाले हे तुम्ही आम्ही आपण सर्वांनी बघितले अशी अनेक कामं आपल्याला या तालुक्याच्या विकासासाठी या ठिकाणी करायचे आहेत आणि त्यासाठी नक्कीच आदरणीय नररी झिरमळ साहेब असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून चांगला भरीवासा निधी या शेतकऱ्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण नक्कीच आणणार आहोत अत्यंत कमी वयामध्ये जनसेवेला ज्यांनी होऊन घेतलं असे सरपंच राजा ग्रामपंचायत सरपंच त्यांचे सर्व सहकारी सोसायटीचे चेअरमन त्यांचे सर्व सहकारी उपस्थित बनवून या देशामध्ये अनेक राजनोटी होऊन गेल्या त्यांच्या नावानं त्यांनी राज्य स्थापन केलं तर देशामध्ये एकच असा अपवाद आहे की शिवाजी महाराजांनी शिवाजीराजे भोसलेंचं राज्य निर्माण नाही केलं त्यांनी रहितेचं राज्य या ठिकाणी केलं म्हणून संपूर्ण रहितेनं हे राज्य निर्माण करण्याकरता आपल्या जीवाची परवा न करता महाराजांच्या खांद्याला खांदा लावून हे स्वराज्य या ठिकाणी निर्माण केलं हा अश्वरूढ पुतळा केलेल्या चांगल्या कार्याची आठवण या ठिकाणी नवीन पिढीला कायम देत राहील त्यापासून प्रेरणा घेईल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो राजाभाऊ आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी या परिसरामध्ये अनेक विकासाची कामं उभं करण्याचा सातत्यानं या ठिकाणी प्रयत्न केलाय पाठपुरावा केलाय जवळ साहेबांचं दादांचं चांगल्या प्रकारे सहकार्य त्यांना लागतय ज्या काही या ठिकाणी त्यांनी परत अपेक्षा व्यक्त केल्या त्या पूर्ण करून पूर्न घ्याव्या ते काही कुठे कमी पडणार नाही निश्चित वर्षी मंडळी त्यांना सहकार्य करी आणि ज्या ठिकाणी गरज पडली तर आम्ही एखादा शब्द टाकू असा विश्वास त्या निमित्तानं व्यक्त केला